थांबा थांबा, दांडिया खेळायला चाललायत का? हे मस्त असं हेल्दी उपवासासाठी शेक केलेलं आहे, ते बघून तर जावा. आणि ते घेतलं तर दांडिया खेळताना उपवास आहे किंवा कंटाळा तर अजिबात येणार नाही. उपवासासाठी आपण जे खास शेक करणार आहोत ड्रायफ्रूट्स भिजवून घेतलेले आहेत. साधारण 1 वाटी बदाम घेतलेले आहेत, ते 20 मिनटं भिजवलेले आहेत. मखाणे आहेत पण ते मी 10च मिनटं झाले भिजवलेले आहेत. पिस्ता 20 मिनटं झालं पाण्यामध्ये भिजवलेला आहे. काजू इथं मी अगदी पाव वाटी घेतलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर 1 वाटी काजू घेतले तरीही चालतील. आणि खजूर जे आहे ते मी इथं बिया काढून घेतलेलं आहे, भिजवलेलं नाही आहे. थोडंसं दूध लागणार आहे ते घेतलेलं आहे. दूध मी इथं तापून थंड करून घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, तर आता मी इथं फक्त बदाम घेते आहे. पहिल्यांदा पाणी अजिबात घालायचं नाही आहे, जे बदाम असं भिजवलेले आहेत तेच घ्यायचे आहेत. साल काढून घेतलं तरीही चालेल. काजू, पिस्ता, पिस्ता ऑप्शनल आहे बरं का, पण घातलं ना तर छान चव येते. हे ड्रायफ्रूट्स भिजवलेलं जे पाणी आहे ते मी अजिबात फेकून देणार नाही आहे. सध्या आपण फक्त ड्रायफ्रूट्स जे आहेत ते बारीक करून घेऊयात, पाणी न घालता. हे बघा, हे मी एकदा ओबडधोबड बारीक केलेलं आहे. आता आपण थोडं थोडं लागेल तसं हे जे ड्रायफ्रूट्स भिजवलेलं पाणी आहे ते घालून पुन्हा एकदा असं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, हे मस्त कसं बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. सध्या मी फक्त ड्रायफ्रूट्समध्ये जे पाणी घातलं होतं तेच वापरलेलं होतं. आता आपण यामध्ये जो मखाना भिजवलेला आहे तो घालूयात. फक्त मखाना घालते मी, पाणी घालत नाहीये. आणि त्यानंतर खजूर घालणार आहे. खजूर हे ऑप्शनल आहे. खजूर आणि मनुके देखील घातले ना तरी मस्त अशी वेगळी चव येते. आणि खजूर का घातले तर आपण थोडासा गोडसरपणा येतो. खजूरऐवजी गूळ घातलं तरी चालेल. शक्यतो मी साखर प्रेफर करत नाही, त्यामुळे खजूर गोडपणासाठी मी इथं वापरलेला आहे. आता आपण हे पुन्हा एकदा बारीक करून घेऊयात. हे बघा, किती छान असं मऊसूद बारीक झालेलं आहे. आता आपण यामध्ये थिकनेससाठी केळी घालणार आहोत. छान अशी एक केळी घालते. केळी नाही घातली तरी चालेल, पण छान असा जो थिकनेस येतो शेकसाठी तो केळीने येईल. मस्त अशी एकच केळी घालायची आहे. बरं, तुम्हाला वाटेल की यामध्ये मखाना मी सुरुवातीलाच का नाही घातला ड्रायफ्रूट्स बारीक करताना, तर मखाना जे आहे तो ते पाणी शोषून घेतं, मग त्यामध्ये थोडंसं पाणी राहील, त्यामुळे मी फक्त ड्रायफ्रूट्स आधी कोरडे बारीक करून घेतलेले होते. त्यानंतर आपण मखाना आणि खजूर घातलेला आहे मिक्सरमध्ये बारीक करताना. थोडंसं दूध घालायचं आहे. सुरुवातीला मी इथं अगदी पाववाटीच दूध घालते, अंदाजाने घालते पाववाटी दूध. मस्तपैकी हे बारीक करून घेऊयात. मस्तपैकी आपलं शेक तयार आहे. थोडं आणखीन मी दूध घातलं होतं, साधारण 1-2 वाट्या दूध मी घातलेलं आहे. छान आपण आता हे सर्व करूयात. सुंदर दिसायला पण किती सुंदर दिसतंय बघा बरं.
तुम्हाला जर आवडत असेल तर वरून ड्रायफ्रूट्स थोडे खिसलेले घालू शकता, पण ऑलरेडी हे ड्रायफ्रूट्स आहे त्यामुळे मी असंच सर्व करते छान.
मग आवडलं का तुम्हाला हे हेल्दी ड्रिंक? नक्की करून बघा आणि लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.